नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी शिवलीलामृतमधील अष्टोत्तर नामावली म्हणजेच शिवशंभूची एकशे आठ नावं घेऊन आलेली आहे. आपल्यामधील बरेचसे शिवभक्त जे शिवमंदिरात जातात आणि तिथे जाऊन आपण पिंडीवरती पाणी आणि दुग्ध वाहतो, तर ते दूध आपण तिकडे आपल्याला जर वेळ नसेल मंदिरात तर आपण घरीसुद्धा, मी घरीच हे जे दुग्ध आहे ते हे अष्टोत्तर नामावली बोलून हे दूध जे आहे ते हे जे दुधाचं पात्र आहे हे हातात घेऊन शिवशंभूची एकशे आठ नावं पठण करणार आहे आणि मग हेच दुग्ध मी शिवशंभूच्या मंदिरामध्ये जाऊन पिंडीवरती वाहणार आहे. तर चला मग श्री शिव अष्टोत्तर शत नामावली यात सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. महेश्वराय नमः. शंभवे नमः. पिनाकिने नमः. शशिशेखराय नमः. वामदेवाय नमः. विरूपाक्षाय नमः. कर्पाधीर्णे नमः. नीललोहिताय नमः. शंकराय नमः. शूलपाणये नमः. खडांगिने नमः. विष्णुवल्लभाय नमः. शिपिविष्टाय नमः. अंबिकानाथाय नमः. श्रीकंठाय नमः. भक्तवत्सलाय नमः. भवाय नमः. शर्वाय नमः. त्रिलोकेशाय नमः. शितिकंठाय नमः. शिवाप्रियाय नमः. उग्राय नमः. कपर्दिने नमः. कामारये नमः. अंधकारसुरसुदनाय नमः. गंगाधराय नमः. ललाटाक्षाय नमः. कालकालाय नमः. कृपानिधये नमः. भीमाय नमः. परशुहस्ताय नमः. मृगपानये नमः. जटाधराय नमः. कैलासवासिने नमः. कवचिने नमः. कठे कठोराय नमः. त्रिपुरांतकाय नमः. वृषांकाय नमः. वृषभारूढाय नमः. भस्मोद्दुलिता विग्रहाय नमः. सामप्रियाय नमः. स्वरमयाय नमः. त्रयमूर्तये नमः. अनीश्वराय नमः. सर्वज्ञाय नमः. परमात्मने नमः. सोमसूर्याग्नि चनाय नमः, हविषे नमः, यज्ञं याय नमः, सोमाय नमः, पंचवक्त्राय नमः, सदाशिवाय नमः, विश्वेश्वराय नमः, वीरभद्राय नमः, गणनाथाय नमः, प्रजापतये नमः, हिरण्यरेतसे नमः, दुर्धर्षाय नमः, गिरीशाय नमः, अक्षयाय नमः, अनघाय नमः, भुजंगभूषणाय नमः, भर्गाय नमः, गिरिधवने नमः, गिरिप्रियाय नमः, कृतिवाससे नमः, पुरारातये नमः, भगवते नमः, प्रथमाध्याय नमः, मृत्युंजयाय नमः, सूक्ष्मतन्वे नमः, जगद्व्यापिने नमः, जगद्गुरवे नमः, व्योमकेशाय नमः, महासेनजनकाय नमः, चारुविक्रमाय नमः, रुद्राय नमः, भूतपतये नमः, स्थानवे नमः, अहिवृद्धनाय नमः, दिगंबराय नमः, अष्टमूर्तये नमः, अनेकात्मने नमः, सात्विकाय नमः, शुद्धविग्रहाय नमः, शाश्वताय नमः, खंडपरशवये नमः, अजाय नमः, पाशविमोचनाय नमः, मृडाय नमः, पशुपतये नमः, देवाय नमः, महादेवाय नमः, अव्याय नमः, हरये नमः, पुष्यदन्तभिदे नमः, अव्यग्राय नमः, दक्षाध्वजराय नमः, हराय नमः, भगनेत्रभिदे नमः, अव्यक्ताय नमः, सहस्राशाय नमः, सहस्रपदये नमः, अपवर्गप्रदाय नमः, अनंताय नमः, तारकाय नमः, परमेश्वराय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे जे दुग्धाचं पात्र आहे हे हातात घेऊन ही एकशे आठ नावं बोलल्यावरती आपल्या शरीरातली जी स्पंदने आहेत ते ह्या दुग्धमध्ये येतात आणि हे दूध आपण जर शिवशंभूवरती अर्पण केलं पिंडीवरती तर आपल्याला हे एकशे आठ नावं घेतलेल्याचं फळ मिळतं. आपण जसं नेहमी मंदिरात गेल्यावरती पिंडीवरती सगळ्यात आधी एक तांब्या पाणी पिंडीवरती वाहतो, त्याच्यानंतर आपण हे दुग्ध वाहून यानंतर ह्याच्यामध्ये एक परत एक तांब्या पाणी आपल्याला वाहायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाच अकरा असे क्रमाने बेलपत्र वाहू शकता ओम नमः शिवाय हा जप बोलून. तर अशा प्रकारे आपण हे जप करू शकता. बऱ्याच वेळेला असं होतं की मंदिरात गेल्यावर आपल्याला इतका वेळ मिळत नाही की आपण इथे जाऊन ते जप इतका वेळ करू शकतो. तर आपण घरातूनच अशा प्रकारे एकशे आठ नावं बोलून, जर आपल्याला नावं बोलायला येत नसतील तर आपण हा व्हिडिओ लावून दुधाचं पात्र हातामध्ये घेऊन हे मंत्र होईपर्यंत हे दूध आपण हातामध्ये हे पात्र घेऊन आपण थांबू शकता आणि ह्याच्यानंतर हे दूध आपण पिंडीवरती जाऊन वाहू शकता. तर मला वाटतं आपल्याला ही जी माहिती मी दिलेली आहे ही आपल्या सगळ्यांना जर आवडली असेल तर आपण सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच व्हिडिओ मी आपल्यासाठी नेहमी आणत आणणार राहणार आहे आणि कमेंटद्वारे नक्की मला कळवा की आपल्याला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाकायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
संसारपारं.